नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात. तर बघा, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. यानंतर आता कोणता पक्ष कोणत्या क्रमांकावर राहणार आहेत याचे सर्व एक्झिट पोलनुसार एक मतदान आलेले आहे. यामध्ये जवळपास भाजपाला एक्क्याऐंशी जागासह सर्वात मोठा पक्ष साबित होत आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष दुसऱ्या क्रमांकावर राहण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना चौवेचाळीस जागांसह तिसऱ्या क्रमांकावर, शरद पवारांची राष्ट्रवादी बेचाळीस जागांसह चौथ्या क्रमांकावर, तर शिंदेंची शिवसेना पंचवीस जागांसह पाचव्या क्रमांकावर आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सहाव्या क्रमांकावर राहण्याची शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं, आपण या सर्व एक्झिट पोलच्या आकड्यानुसार सहमत आहात का? राज्यात कोणाचे सरकार येईल आणि मुख्यमंत्री म्हणून आपली पसंती कोणाला? कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. जय महाराष्ट्र.